पुण्यात कंपनीच्या बनावट लुब्रिकंट ऑईल विक्रीच्या व्यवसायाचा पर्दाफाश. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे शहर आणि परिसरात Hero कंपनीच्या लुब्रिकंट ऑइलचे H Hero या नावाने बनावट उत्पादन आणि विक्री करणाऱ्या रॅकेटचा पुणे पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी ताहेर बुरहानुद्दीन पुनावाला (वय 20, राहणार कोंढवा, पुणे) आणि जावेद शेरजमा खान (राहणार टिंगरेनगर, पुणे) या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. Hero कंपनीचे अधिकृत प्रतिनिधी सचिन शर्मा (राहणार फरीदाबाद, हरियाणा) यांना पुण्यात H Hero नावाने बनावट लुब्रिकंट ऑईल विक्री होत असल्याची माहिती मिळाली. त्यांनी या संदर्भात पुणे शहर गुन्हे शाखेकडे तक्रार केली. तक्रारीच्या अनुषंगाने पुणे पोलिसांनी हडपसरमधील unique automobiles and spare parts या दुकानावर छापा टाकला. यावेळी 306 नग बनावट इंजिन ऑईल बॉटल किंमत 1,10,160 रुपये जप्त करण्यात आल्या. वाघोली येथील गोडाऊनवर छापा, मोठा साठा जप्त. आरोपी ताहेर पुनावालाकडे अधिक चौकशी करता त्याने हा माल वाघोली येथून आणल्याचे उघड झाले. पोलिसांनी वाघोलीतील SF industrial corporation या फर्मवर छापा टाकून आरोपी जावेद शेरजमा खान याला अटक केली. या कारवाईत जप्त मुद्देमाल 462 बनावट H Hero 80 oil bottle 900 milli, 560 बनावट लोगो, 1275 रिकाम्या बॉटल्स, 100 पॅकिंग बॉक्स असा 2,01,255 रुपयांचा बनावट माल जप्त करण्यात आला. या संपूर्ण कारवाईत पोलिसांनी 3,11,415 रुपये किमतीचा माल जप्त केला आहे. तसेच काळेपडळ पोलीस ठाण्यात कॉपीराईट ॲक्ट 1975चे कलम 51, 63 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.